नमस्कार मित्रांनो, संजय राऊत यांनी शिवसेना संपवली असं बऱ्याच जणांचं मत आहे. अगदी मनसेमधल्याही बऱ्याच जणांचं मत होतं. आणि गेल्या जवळपास 20 वर्षात, म्हणजे 2006पासून आता 20 वर्ष पूर्ण होतील, तग धरून असलेल्या मनसेलाही संपवायचा विडा संजय राऊतांनी घेतलाय की काय, अशी शंका त्याच कार्यकर्त्यांच्या मनात आली असल्यास आश्चर्य वाटणार नाही. लवंडे लवंडे म्हणून ज्यांना राज ठाकरेंनी हाक मारली होती, नामकरण केलं होतं, ते लवंडे आता मनसेच्याच अंगावर लवंडले आहेत का आणि मनसेला घेऊन आता खाली पडणार की काय, अशी भीती कोणालाही वाटणं शक्य आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हा फोटो, हे चित्र काल अहिल्यानगर येथे एक व्याख्यान होतं, तिथे सुधीर देशपांडे यांनी हे चित्र मला सुपूर्त केलं आणि खरोखर अतिशय उत्कृष्ट चित्र काढलेलं आहे. मला जुन्या दिवसांची आठवण झाली. हा माझ्या लग्नातला फोटो आहे, पण कदाचित इंटरनेटवर तो सगळीकडे उपलब्ध असल्यामुळे एकदम भूतकाळात मागे गेल्यासारखं वाटलं. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि आता व्हिडिओला सुरुवात करतो. मला आज ठाण्यात फिरताना सगळीकडे मनसे आणि उबाठा सेनेचे झेंडे दिसले. रस्त्यावर गर्दीही थोडी कमी होती. मला वाटलं ठाण्यातले सगळे प्रश्न सुटले की काय. ठाण्यात पण काहीतरी मोर्चा काढला होता. आता हा हंबरडा मोर्चा होता का कल्पना नाही, कारण छत्रपती संभाजीनगरला शेतकऱ्यांसाठी वाघोबांनी हंबरडा मोर्चा काढला होता. वाघ कधीपासून हंबरडा फोडायला लागला असा अनेकांना प्रश्न पडला का कायम हंबरडाच फोडत होता तरी स्वतःला वाघ म्हणत होता, जे काय असेल ते. आणि त्यामुळे ठाण्यात हंबरडा फोडला की नाही कल्पना नाही, पण आज ठाण्यात जरा ट्रॅफिक कमी दिसलं. मला वाटलं या मोर्चामुळे जनतेचे बरेच प्रश्न सुटले असावेत. खरं तर हा मोर्चा आधीच काढला असता तर कदाचित मीही त्याच्यात सहभागी झालो असतो, कारण खरंच हे जे प्रश्न आहेत आणि खास करून दिवाळीच्या दिवसांमध्ये रस्त्यावरचा जो सगळा कलकलाट आहे ते बघून दुसरीकडे कुठे जाऊन राहावंसं वाटू लागतं. आणि कोणतरी याच्यामध्ये मोर्चा काढतंय, ही भले ती उबाठा सेना आणि मनसे का होईना, दिवाळीच्या निमित्ताने, निवडणुकांच्या निमित्ताने ज्या काही कारणासाठी असेल मोर्चा काढत असेल तर ती, आणि त्याच्यातनं काही बदल होणार असेल तर ती स्वागताची गोष्ट आहे. अपेक्षेप्रमाणे या मोर्चामध्ये अख्खी उबाठा सेना सहभागी झाली होती. अख्खी म्हणजे संजय राऊत, अंबादास दानवे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, पण याच्यात काही राज ठाकरे किंवा शरद पवार दिसले नाहीत. त्यांची जागा जितेंद्र आव्हाड आणि अविनाश जाधव वगैरे वगैरे मंडळींनी घेतली होती त्यांच्या त्यांच्या पक्षाकडनं. आणि म्हणून पहिले मला असं वाटलं की जेव्हा TV9 Marathi आणि अन्य वाहिन्यांनी हे सगळं चालवायला सुरुवात केली, त्याच्यावर विश्लेषणाचे व्हिडिओ यायला लागले, मला असं वाटलं काहीतरी ही भंकस असावी. म्हणजे पत्रकारांची कधी कधी सवय असते, म्हणजे राईचा पर्वत करतात, एखाद्या वाक्याचं वाढवून त्याच्यात पाणी घालून सांगतात. आणि म्हणून मी म्हटलं की आधी आपण स्वतः ऐकूया. आणि जेव्हा मी ऐकलं तेव्हा खात्री पटली की हे काही योगायोगाचं नव्हतं, हे काही चूकभूल प्रकरण नव्हतं, तर हे जाणीवपूर्वक केलेलं विधान होतं. प्रश्न या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि मनसे, सॉरी, आणि उबाठा सेना यांच्या महाविकास आघाडीत मनसे येणार का, याबाबत सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. माध्यमांवरच चर्चा सुरू आहे की काँग्रेसला वेगळं काढून केवळ राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, उबाठा सेना आणि मनसे यांनी एकत्र यावं असा काहीतरी चर्चेचा गाभा आहे वगैरे. आणि म्हणून पत्रकारांनी या विषयावर प्रश्न विचारणं स्वाभाविक होतं. राऊतांना हा प्रश्न विचारला आणि तेव्हा राऊतांनी ब्रेकिंग न्यूज दिली. म्हणजे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्याच प्रवक्त्यांना सांगितलेलं आहे की या युतीबाबत फारसं काही बोलू नये. प्रवक्त्यांनाही सांगितलं आपल्याच पक्षाच्या. पण उबाठा सेनेचे प्रवक्ते मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या मनात काय त्याच्याबद्दल पत्रकारांशी बोलले, ऐकूया ते काय म्हणतात ते आणि पूर्ण ऐकूया. म्हणजे असं मला उगाच काही त्याच्यात काटछाट करून सोयीस्कररित्या त्याच्यातला भाग दाखवायचा नाही आहे.
पुन्हा एकदा विचारतो, तुम्ही अलीकडच्या काळात राज ठाकरेंना अनेकदा भेटलेला आहात. असं म्हटलं जातंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील, शरद पवारांना घेण्याचेही प्रयत्न सुरू आहे. स्थानिक स्तरावर शरद पवारांना घ्या अशी नेते पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. असं असताना राज ठाकरे महाविकास आघाडीत येण्यास तयार आहेत का, इच्छुक आहेत का, तशी काही त्यांनी इच्छा प्रकट केली आहे का?
आता मी तुमच्या माहितीसाठी ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला
स्वतः
बघा, ब्रेकिंग न्यूज देतो आणि पत्रकारही म्हणतो तेच आम्हाला पाहिजे.
राज ठाकरे यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे.
अरे वा.
ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा आता निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे. चला, thank you.
बघा, म्हणजे 0 आमदार असलेला आणि 0 खासदार असलेल्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांना देशाचा विरोधी पक्ष नेता 2 टर्म नंतर का होईना ज्या पक्षाचा आहे, ज्याचे लोकसभेत जवळपास 100 खासदार आहेत आणि विधानसभेतही आमदार आहेत, पालिकेतही काँग्रेस हा प्रमुख विरोधी पक्ष होता जेव्हा शिवसेना भाजपा युती होती, आणि त्या काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष लोकसभेच्या जागांचा जर विचार केला तर असलेल्या काँग्रेसला आपल्यासोबत घेण्याची भूमिका राज ठाकरेंची आहे, अशी भूमिका संजय राऊतांनी मांडली. राज ठाकरेंची भूमिका त्यांनी स्वतः मांडलेली नाही आहे, त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते ते मांडू शकत नाही, कारण त्यांना आदेश देण्यात आलेला आहे की शिवसेना आणि मनसे युतीबाबत कोणतीही वक्तव्य करू नये. आज बातम्यांमध्ये दाखवलं ते जर खरं असेल तर त्यांना आता वक्तव्य करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. पण राज ठाकरे काही न बोलता, त्यांचे प्रवक्ते काही न बोलता संजय राऊत म्हणतात, आणि ते ज्या पद्धतीने काँग्रेसचा उल्लेख करत होते की महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते सगळे येडेगबाळे आहेत, त्यांना कोणताही निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य नाही. अर्थात ते त्यांच्या शैलीत म्हणाले, एकनाथ शिंदे आणि अजितदादांनाही काही स्वातंत्र्य नाही कारण त्यांचे पक्ष अमित शहांच्या मालकीचे आहेत वगैरे, ते त्यांचं नेहमीचं जे विधानं असतात ती होती, त्याच्यामध्ये मी काही त्याचा तपशिलात जात नाही. पण काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना विचारण्याची काही गरज नाही. संजय राऊतांचं थेट के.सी. वेणुगोपाळ, मल्लिकार्जुन खरगे वगैरेंशी बोलणं झालेलं आहे आणि सगळे निर्णय शेवटी सोनिया गांधी आणि राहुल गांधींसमोर कुर्निसात केल्यावर तरच होतात. आणि असं असताना मग महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांना विचारायची गरज काय? आता कुर्निसात करायला उद्धव ठाकरे एकटे जाणार का सगळ्यांना सोबत घेऊ इच्छिणाऱ्या सगळ्यांना, सोबत येऊ इच्छिणाऱ्या सगळ्यांना घेऊन कुर्निसात करायला दिल्लीला जातात, हा पुढचा प्रश्न आहे. पण काँग्रेसला सोबत घ्यावं, कारण जर भाजपाला हरवायचं असेल, जर हिंदुत्वाच्या विचारधारेला हरवायचं असेल तर काँग्रेसला सोबत घेणं आवश्यक आहे. हे सांगायला कोणी राजकीय विश्लेषक असण्याची गरज नाही आहे. पण ही भूमिका राज ठाकरेंनी म्हणली, आता त्याच्यावर लगेच उदय सामंतनी वगैरे असे प्रश्न विचारले. हा प्रश्न विचारणं देखील चुकीचं आहे की मग सावरकरांबद्दल काँग्रेसचं मत तुम्हाला मान्य आहे का, मग या सगळ्या मराठीच्या बद्दलची मनसेची भूमिका काँग्रेसला मान्य आहे का वगैरे वगैरे, असे प्रश्न ना कधी शिवसैनिकांना पडले होते ना कधी मनसैनिकांना पडतात. याच्याबाबत खुलासा देताना राज ठाकरे सांगू शकतील की तुम्ही अमुक अमुक लोकांना घेतलेलं आहे, त्यांची संघाबद्दलची मतं, म्हणजे राणे कुटुंबीय आहे ते जेव्हा काँग्रेसमध्ये असताना त्यांची संघ किंवा सावरकरांची बद्दलची मतं तुम्हाला चालतात, मग आम्ही केलं तर का नाही चालणार, आणि असं काहीतरी विधान केलं की कार्यकर्त्यांचं समाधान होतं. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीत म्हणजे अवघ्या वर्षभरापूर्वी राज ठाकरे हे काँग्रेस विरोधी महायुतीचे स्टार कॅम्पेनर, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठी त्यांचा नंबर होता, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या पुढे राज ठाकरेंना संधी देण्यात आली होती, कारण त्यांच्याकडे एक स्टार कॅम्पेनर काँग्रेस विरोधातले म्हणून बघितलं जात होतं. आता वर्षभरात महाराष्ट्रात एवढी परिस्थिती जर बदलली असेल आणि त्याची चाहूल मनसैनिकांना न लागता किंवा स्वतः राज ठाकरेंना न लागता, कारण त्यांचं सगळं राजकारणापलीकडची मैत्री, गणपती दर्शन, नवरात्र दर्शन, म्हणजे भाजपाच्या नेत्यांसोबत ते सगळं व्यवस्थित सुरू आहे. कुठल्या तरी ट्रॅफिकची समस्या, पार्किंगची समस्या सोडवायला केलेली चर्चा वगैरे हे सगळं सुरू आहे. पण जर संजय राऊतांना राज ठाकरेंच्या मनातलं कळत असेल आणि तर मग मनसेच्या प्रवक्त्यांची गरज काय? आणि अशी परिस्थिती जर महाराष्ट्रात होत असेल तर जी अवस्था उबाठा सेनेची, खरं तर शिवसेनेची, म्हणजे मग शिवसेनेची उबाठा सेना आणि आता उबाठा सेनेची आवश्यक जी अवस्था आहे, सगळीकडे अख्खाचा अख्खा पक्ष, हंबरडा फोडायला पण अख्खा पक्ष बरोबर, इथे ठाण्यातही अख्खा पक्ष बरोबर, कारण तेवढाच पक्ष उरलाय. अशी अवस्था म्हणजे मनसेचं यश, आता त्याला अपयश म्हणायचं का यश म्हणायचा हा वेगळा प्रश्न आहे, पण खरंच उबाठा सेना जर या महापालिकेत मुंबई महानगरपालिका जिंकू शकली नाही, तो पक्ष पुढच्या 3-4 महिन्यात गुंडाळून टाकावं लागेल अशी अवस्था होईल. त्या बाबतीत मनसेचं यश हे आहे की गेल्या किती निवडणुकात 1 0 0 वगैरे अशा जागा मिळूनही मनसे पक्ष म्हणून टिकून आहे, कार्यकर्ते अजून आहेत, मतं जेवढी मिळत होती तेवढीच मतं साधारणतः त्याच्यातनं जिंकून येणं अवघड असलं तरी ती मतं अजूनही मिळण्यासारखी आहेत. आणि असं असताना संजय राऊत जर पक्षाच्या वतीने भूमिका मांडायला लागले असतील तर हे काही चांगलं लक्षण नाही आहे. जी अवस्था उबाठा सेनेची झालेली आहे आणि त्याच्या आधी जी उद्धव ठाकरेंची अवस्था झाली, पायाखालनं आमदार गेले, पक्ष गेला आणि त्याचे शिल्पकार जर कोणी असतील तर बऱ्याच जणांच्या दृष्टीने उद्धव ठाकरे स्वतः होते, पण उद्धव ठाकरे इतकेच त्याला संजय राऊतही जबाबदार होते. अशी अवस्था मनसेची व्हायला नको. अर्थात पायाखालनं निघून जाण्यासारखं फारसं काही नाही आहे, पण अशी अवस्था व्हायला नको. आणि म्हणून ज्यांना लवंडे म्हणून संबोधलं होतं ते लवंडे आपल्याच पक्षात लवंडणार नाहीत ना, याची काळजी घेण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.